एक बार बनाओगे ना तो जिस टाइम आपको चॉकलेट सिरप चाहिए होगा तब तब आप घर में ही बनाओगे चॉकलेट सिरप. गॅरंटीमध्ये सांगते, साध्या आणि सोप्या पद्धतीत पटकन सिरप बनवून होतोय. 1 कप पाणी, 1 कप पाणी तर 1 कप साखर, थोडी कमी साखर. गॅसवर पॅन न ठेवता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 50 ग्रॅम कोको पावडर आहे, त्यातून मी 30 ग्रॅम पावडर घेतले कोको पावडर. अंदाजे हाफ कोको पावडर पॅकेट घ्यायचं आहे. कोको पावडर जर जास्त झाली तर काही फरक होणार नाही सिरपमध्ये. गॅसवर पॅन ठेवून गॅस फास्ट करून घ्यायची आहे. 2 पिंच मीठ, त्याने टेस्ट छान येते. चॉकलेट इसेन्सचे 4 ते 5 ड्रॉप. चॉकलेट सिरपची थिकनेस जाड होतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एकसारखा स्टर करून घ्यायचं आहे, स्टॉप नाही करायचं. मीडियम थिकनेस आल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर आणि पाणी मिक्स करून चॉकलेट सिरप जाडसर होण्यासाठी कॉर्नफ्लॉवरचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये 1 चमचा दूध पावडर मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडर. कॉर्नफ्लॉवरमध्ये जास्तही पाणी मिक्स करून नाही घ्यायचं आहे. दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवरचं पाणी सिरपमध्ये मिक्स करून गॅसची फ्लेम फास्ट आणि स्लो ठेवायची नाही, मीडियमच ठेवून शिजवून घ्यायचं आहे. चॉकलेट सिरप जास्त आटवून नाही घ्यायचं, थंड झाल्यानंतर अजून जाड होणार. सिरप जाडसर झाल्यानंतर लगेच गॅस ऑफ करून खाली उतरून घ्यायचं आहे. स्पॅच्युलावर एवढी जर जाडसर थिकनेस वाटत असेल तर लगेच गॅस ऑफ करून घ्यायची आहे. स्वच्छ धुतलेल्या कंटेनरमध्ये 1 वर्षासाठी ही सिरप राहू शकते. मी ही बाहेरून आणलेली सिरपची बॉटल यामध्येही भरू शकता. माझ्याकडे या बॉटल असल्यामुळे सिरप थंड झाल्यानंतर बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. सिरप थंड होतपर्यंत चॉकलेट बनाना शेक बनवणार आहोत. त्यासाठी मी काजू बदाम मनुका फुगून घेतलेले आहेत. पाहू शकता थंड झाल्यानंतर अजून जाडसर होत चालला आहे सिरप. एकदा सिरप बनवल्यानंतर 100% सांगते, अजिबात बाहेरून आणणार नाही आणि एवढा छान आणि परफेक्ट होतोय. थिकनेस पाहू शकता, बाहेरून आणतो त्याप्रमाणे झाला आहे. जास्त वेळही लागत नाही आणि जास्त इन्ग्रेडियंट्सही लागत नाही. कमी वेलामध्ये सिरप तयार होतोय. फ्रीजमध्ये जर सिरप ठेवला तर 1 वर्षासाठी तरी राहते अँड न फ्रीजमध्ये ठेवता जर बाहेर ठेवला तर 1-2 महिन्यासाठी राहते. डेफिनेटली ना 100% सांगते, परत परत बनवाल घरात एकदा सिरप बनवल्यानंतर. चॉकलेट बनाना मिल्कशेक बनवण्यासाठी मी वेलची केली घेतले, नॉर्मल केला असतो तोही घेऊ शकता. 2 केली, काजू बदाम मनुका फुगून घेतलेले. स्वीटनेससाठी आईस शुगर म्हणजे पिठी साखर. मिल्क थोडाच मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचं आहे, नाहीतर ड्रायफ्रूटची पूर्ण पेस्ट नाही तयार होणार. अँड नंतर दूध मिक्स करून घ्यायचं आहे. चॉकलेट सिरप ग्लासला लावून घ्यायचं आहे. जेवढा तुम्हाला चॉकलेट सिरप पाहिजे असेल तेवढा पोर करून dry fruit banana paste, banana garnishing. I video आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.